विकसित कृषी संकल्प अभियानांतर्गत वाशिम जिल्ह्यातल्या संत्रा उत्पादनासाठी अग्रेसर असलेल्या वनोजा आणि भूर या गावामध्ये शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ज्ञांनी संवाद साधला. जिल्ह्याला लागलेला आकांक्षित हा ठपका पुसून टाकण्यासाठी जिल्ह्यातलं कृषी उत्पादन क्षमतेमध्ये वाढ होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी विकसित कृषी भारत अभियान महत्त्वाची भूमिका पार पडेल असा विश्वास शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केला. या संवादादरम्यान शेतीमधल्या तंत्रज्ञानाचे नवनवे आयाम, खतं, बियाणं, पोषक तत्व आदी बाबींची ओळख करून देण्यात आली. घरगुती बीज प्रक्रिया करून उत्पादन वाढवता येतं याचं प्रात्यक्षिकही शेतकऱ्यांना करून दाखवण्यात आलं.
शास्त्रज्ञ मंडळींनी, सर्व उपस्थित मान्यवरांनी संत्रा पिकाच्या नियोजनाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच सोयाबीन व इतर पारंपरिक पिकासंदर्भात योग्य ते मार्गदर्शन झालं. खरं तर या अभियानाच्या अंतर्गत योग्य वेळी शेतकऱ्यांना योग्य सल्ला हा देण्यात आला. त्यामुळे मी केंद्र सरकारचे, कृषी विभागाचे खरोखर आभार व्यक्त करतो.
मी प्रमुख पीक म्हणून संत्रा घेतो. संत्र्याची कशी व्यवस्थापन करायचं, खतं कोणते करायचे, स्प्रे कोणते मारायचे आणि 0% कल्टिवेशन कसं करायचं याबद्दल चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल थोडी केमिकलचे स्प्रे कमी करून गोकृपा अमृत कसे वापर करायचे, काय करायचे याच्याबद्दल चांगली माहिती दिली.